नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी आपल्यासोबत घेऊन आलो आणि तो म्हणजे असा आहे की सत्तेपुढे शहाणपण चालत नाही म्हणतात, हे आजपर्यंत आपण ऐकत आलोय. परंतु जर सत्ता आपल्या हातातून निसटत असेल तर मात्र आपलं कोणी ऐकत नाही, हे सुद्धा राजकारणामध्ये आपल्याला गेल्या 5 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतंय. अगदी तीच परिस्थिती जो भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात नंबर 1चा म्हणत होते, देशात नंबर 1चा म्हणत होते, एवढंच नाही तर जगामध्ये सगळ्यात मोठे सदस्य असलेली भारतीय जनता पार्टी असाही गवगवा भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून केला होता. देशातही सत्ता होती, राज्यातही सत्ता होती आणि त्यामुळं या सत्तेचा वापर आणि गैरवापर दोन्हीही या 10 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या आणि तमाम देशातल्या जनतेनं पाहिलेले. ईडी असेल, सीबीआय असेल, अँटी करप्शन ब्युरो असेल, यांचा दबाव टाकून आपले मित्रपक्ष असतील किंवा विरोधक असतील यांच्यावरती वेगवेगळ्या चौकशाच्या माध्यमातून कारवाया करत तो गट फोडण्याचं काम भारतीय जनता पार्टीनं या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. आणि या महाराष्ट्राचं पूर्ण भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व हे देवेंद्र फडणवीस यांच्या हातामध्ये होतं, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु मित्रांनो, आपण जर पाहिलं तर कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या भारतीय जनता पार्टीनं आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या टीमनं महाराष्ट्रामध्ये 45 प्लसचा नारा दिला होता, 45 प्लस तर आल्या नाही, केवळ 17 जागा महायुतीच्या आल्या आणि त्यासोबत भारतीय जनता पार्टीचा दारुण पराभव होत केवळ 9 जागेवरती त्यांना समाधान मानावं लागलं. हे सगळं करण्यासाठी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोघांना फोडून जवळपास 80 आमदार आणि 9 ते 10 खासदार हे भारतीय जनता पार्टीला विरोधकांचे मित्रपक्षाचे आपल्या सोबत घ्यावे लागले होते. ही सुद्धा परिस्थिती आहे. अशा वेळेला काय होत होतं की भारतीय जनता पार्टीची ताकद होती, नरेंद्र मोदी देशात पंतप्रधान होते आणि यामुळं भाजप हा पक्ष तर फुटत नव्हता, भाजपचा एकही पदाधिकारी भाजपला सोडून गेला नव्हता, परंतु राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, हे पक्ष फोडले. त्यानंतर त्यांचे आमदार, कार्यकर्ते, खासदार हे वेगवेगळ्या दबावानं, प्रेमानं तर कोणी आलं नाही, परंतु वेगवेगळ्या दबावानं आणि आमिष किंवा तुम्हाला आम्ही या पद्धतीचा निधी देऊ असं म्हणत ते कार्यकर्ते भाजपनं आपल्या सोबत घेतले होते. ही सगळी वस्तुस्थिती आहे. पण आता मात्र देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्रातल्या भाजपवरची पकड ही ढिली झालेली आहे. आता महाराष्ट्रातल्या पकड तर ढिली झालीच, परंतु मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार हे झिरो आलेले आहेत. म्हणजे खासदारांची संख्या मराठवाड्यामध्ये झिरो झाली आहे. आणि या परिस्थितीमध्ये आता मराठवाड्यातले अनेक मातब्बर नेते हे भाजपला सोडून जात आहेत, ही वस्तुस्थिती या ठिकाणी मी आपल्याला सांगणार आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जो की मराठवाड्यातला महत्त्वाचा जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये राजू शिंदे हे भारतीय जनता पार्टीचे 25 ते 30 वर्षापासूनचे प्रामाणिकपणे एकनिष्ठ राहिलेले कार्यकर्ते आहेत. राजू शिंदे हे भाजपकडून 3 वेळेस नगरसेवक राहिलेले आहेत. त्यासोबत छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये ते उपमहापौर सुद्धा त्या ठिकाणी राहिलेले आहेत.
राजू शिंदे यांनी भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल या दोन्ही विचारसरणीनं आतापर्यंत काम करत मतदार, कार्यकर्ते आणि नागरिक आपल्या सोबत जोडून घेतलेले हे चित्र आपण गेल्या अनेक वर्षापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहतोय. मित्रांनो, परिस्थिती अशी झाली की हेच राजू शिंदे आता भारतीय जनता पार्टीला सोडून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत आणि यामुळं खरा जो हादरा आणि दणका ज्याला म्हणतात तो भारतीय जनता पार्टीला कसा असतो हा पहिल्यांदा समजलेला आहे. कारण उद्धव ठाकरे तितके संयमी दिसतात, शांत दिसतात, तितके ते धूर्त राजकारणी सुद्धा आहेत हे त्यांचे आता एक एक पैलू या महाराष्ट्राला पाहायला मिळत आहेत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून लढलेले उद्धव ठाकरे यांनी जवळपास महाविकास आघाडीच्या 31 जागा त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी जे काही शर्तीचे प्रयत्न केले होते, आता त्याही पुढचं पाऊल विधानसभेमध्ये शिवसेनेच्या जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी ते प्रयत्न करतायत आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी ते धक्का देत आहेत. परंतु दुसरा धक्का ते एकनाथराव शिंदे यांच्यासोबत गेलेल्या शिवसेनेच्या आमदार आणि नेत्यांना सुद्धा देत आहेत हे आपल्याला यावरून समजून घेतलं पाहिजे. छत्रपती संभाजीनगरमधले राजू शिंदे हे भाजपचे असले तरी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली 7 जुलैला शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मित्रांनो, राजू शिंदे ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी सोडून सेनेत जाणार असं म्हटले होते त्यावेळेस भाजपमध्ये खूप मोठ्या हालचाली झाल्या. राजू शिंदे यांना रोखण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट त्यांच्याशी संपर्क साधला होता. त्यासोबत रावसाहेब दानवे जे की भाजपचे महाराष्ट्राचे माजी प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ते केंद्रीय मंत्री सुद्धा होते मोदी सरकारमध्ये आणि आता त्यांचा जालना मतदारसंघातून पराभव झालाय, ते थेट राजू शिंदे यांची भेट त्यांनी घेतली होती आणि त्यांना अडवण्याचा सुद्धा थांबवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. अतुल सावे जे की भाजपचे मंत्री आहेत यांनी सुद्धा राजू शिंदेशी संपर्क करून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला आणि हरिभाऊ बागडे जे की विधानसभेचे माजी सभापती आहेत, भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, वरिष्ठ नेते आहेत, हे सुद्धा राजू शिंदे यांच्या भेटीला आले होते. या चारही मातब्बरांनी राजू शिंदे यांना भाजप सोडून जाऊ नका आणि शिवसेनेत तर उद्धव ठाकरेंच्या मुळीच जाऊ नका असं सुद्धा साकडं त्यांना घातलं होतं, परंतु शिंदे हे ऐकलं नाही आणि त्यांनी ठाकरेंच्या सेनेत प्रवेश केलाय. ते एकटे गेले नाही, त्यांच्यासोबत 6 नगरसेवक गेलेले आहेत, एक जिल्हा परिषद सदस्य आहे, पंचायत समितीचे सदस्य आहेत, त्यासोबत भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष असतील, मंडळ अधिकारी असतील, मंडळ प्रमुख असतील, गटप्रमुख असतील, अनेक मातब्बर पदाधिकारी हे राजू शिंदे यांच्यासोबत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत गेलेले. आता मित्रांनो, राजू शिंदेंना एवढं महत्व भारतीय जनता पार्टीनं का दिलं, एवढे मातब्बर नेते त्यांना सेनेत प्रवेशापासून रोखण्यासाठी का गेले होते हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. राजू शिंदे यांचा मतदारसंघ येतो छत्रपती संभाजीनगर पश्चिम.
आपल्याला माहिती आहे की 2019च्या पूर्वी उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांची युती तुटली होती. एकमेकांच्या विरोधात त्यांनी आगपाखड सुद्धा केली होती आणि आता आम्ही एकत्र येणार नाही असं सुद्धा ते बोलले होते. त्याच वेळी राजू शिंदे यांनी छत्रपती संभाजीनगर पश्चिम मधून विधानसभेसाठी तयारी केली होती, कारण भाजप आता स्वतंत्र लढणार होता. परंतु ऐन निवडणुकीच्या तोंडावर 2019ला पुन्हा शिवसेना आणि भाजप यांची युती झाली आणि ही युती होत असताना या ठिकाणी शिवसेनेकडून म्हणजेच युतीकडून संजय शिरसाट यांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली. हे राजू शिंदे यांना खटकलं आणि त्यांनी सांगितलं की मी तयारी केलेली आहे, मला उमेदवारी देणं गरजेचं होतं, 25 वर्ष मी राजकारण करतोय, भाजपचं काम करतोय, तरी सुद्धा मला उमेदवारी दिली नाही, मी या ठिकाणी अपक्ष लढेल. त्यांनी भाजपच्या नेतृत्वाशी ऐकलं नाही असं त्यावेळेस वाटत होतं, पण आता लक्षात येत आहे की कदाचित त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची त्यांना फूस होती की तुम्ही अपक्ष लढा, कारण अनेक मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या उमेदवाराच्या विरोधात भाजपनं अपक्ष उमेदवाराला बळ दिलं होतं. हे आता सिद्ध झालंय, निष्पन्न झालंय. उद्धव ठाकरे सातत्याने हे सांगतायत, संजय राऊत सुद्धा सांगतायत. परंतु त्या ठिकाणी संजय शिरसाट यांच्या विरोधात राजू शिंदे हे अपक्ष लढले आणि मला आपल्याला सांगावं लागेल की अपक्ष लढून सुद्धा त्यांना 43,000 मतं त्या ठिकाणी पडलेली आहेत आणि संजय शिरसाट यांना 83,000 पेक्षा थोडी मतं जास्तीची पडलेली आहेत. दोघांमध्ये जो फरक राहिलेला आहे तो 40,000 मतांचा आहे. पण हा 40,000 मतांचा फरक अपक्ष आणि युतीचे उमेदवार जे की सत्ताधारी होते या दोघांमध्ये राहिलेला आहे, हा खूप मोठा फरक नाहीये. आणि संजय शिरसाट यांच्या विरोधात पक्षाचे लढलेले उमेदवार आणि एक वंचित बहुजन विकास आघाडीचे लढलेले उमेदवार या दोघांच्या मतांची जर बेरीज केली तर ती 75,000 पेक्षा अधिक आहे. म्हणजेच काँग्रेस राष्ट्रवादीचा उमेदवार आणि वंचित विकास आघाडीचे उमेदवार या दोघांची मतं 75,000 आहेत आणि अपक्ष लढलेले राजू शिंदे यांना 43,000 मतं पडलेली आहेत. आता तेच राजू शिंदे शिवसेनेमध्ये गेलेले आहेत आणि संजय शिरसाट यांना छत्रपती संभाजीनगर पश्चिम या विधानसभा मतदारसंघात शिवसेनेकडून परिणामी महायुतीकडून त्या ठिकाणी टक्कर देणार आहेत आणि याच टक्करीमुळे भारतीय जनता पार्टीसोबत एकनाथराव शिंदे हे सुद्धा परेशान झालेले आहेत आणि संजय शिरसाट यांचा या मतदारसंघामध्ये पराभव अटळ आहे असं त्या ठिकाणचे मतदार बोलतायत. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य असं आहे की भारतीय जनता पार्टीचा एक शाखा प्रमुख सुद्धा फुटत नव्हता. अनेक नेत्यांना जायचंय भारतीय जनता पार्टीला सोडून. त्याचं कारण असं आहे की एकनाथराव शिंदे आणि अजित पवार या दोघांना आपल्यासोबत भाजपनं सत्तेत घेतलंय. या दोघांसोबत जवळपास 80 आमदार हे भाजपसोबत आता सत्तेत आलेले आहेत. अजित पवार यांचा गट भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या विरोधात लढलेला आहे. त्यांनी भाजपचे उमेदवार त्या ठिकाणी पराभूत केलेले, ते अल्पमतात असतील किंवा मोठ्या मताधिक्यानं पराभूत झाले असतील, पण त्यांची खरी लढत ही अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत होती. दुसरे एकनाथराव शिंदे यांचे सुद्धा जे आमदार निवडून आले आहेत त्यांची लढत सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या याच आमदारांसोबत होती. आता तो जर गट आपल्यासोबत आला असेल आणि ज्याचा आमदार स्टँडिंग ज्या मतदारसंघात आहे त्याला ती जागा जर सोडायची असेल तर एकनाथ शिंदे गटाचे काही आमदार बेचैन आहेत, त्यापेक्षा जास्त भारतीय जनता पार्टीचे आमदार बेचैन झालेले आहेत, कारण जर अजित पवार आणि एकनाथराव शिंदे यांच्या उमेदवाराला जर उमेदवारी मिळाली तर आपल्या आमदारकीचं काय, हा प्रश्न त्यांना भेडसावतोय आणि तोच प्रश्न राजू शिंदे यांना भेडसावत होता, म्हणून त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांनी या नाराज गटाला किंवा ज्यांच्या मनामध्ये ही खदखद आहे, आपल्या उमेदवारीविषयी चिंता आहे, त्यांना भारतीय जनता पार्टीमधून बाहेर पडण्याचा मार्ग हा राजू शिंदे यांनी मोकळा केलाय आणि तो थेट उद्धव ठाकरे यांच्या सेनेसाठी मोकळा केलेला आहे. मित्रांनो, मला आपल्याला सांगायचं की भाजपनं महाराष्ट्रामध्ये जे काही नेते फोडून घेतलेले आहेत, म्हणजे पक्ष फोडून आपल्यासोबत घेतलेले आहेत, त्यामध्ये मवाळ हिंदुत्ववादी जे आहेत त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिलेला आहे. दुसरे जे काही त्यापेक्षा थोडे कट्टर हिंदुत्ववादी आहेत किंवा त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांना eknath Shinde गटामध्ये प्रवेश दिलेला आहे आणि कट्टर हिंदुत्ववादी आहेत किंवा ज्यांची प्रतिमा आपल्यासोबत येऊ शकते अशा आहेत त्यांना भाजपमध्ये प्रवेश दिलेला आहे. परंतु भाजप आणि eknath Shinde यांच्या हिंदुत्ववादी सेनेला किंवा संघटनेला उद्धव ठाकरे यांची हिंदुत्ववादी शिवसेना ही त्या ठिकाणी प्रतिस्पर्धी ठरते, हे मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. मित्रांनो, परिणाम असा झालाय, लोकसभेमध्ये आपण जर पाहिलं असेल तर एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेच्या 6 विद्यमान खासदारांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली नाहीये. त्यामध्ये भावना गवळीसारखे उमेदवार आहेत ज्यांना उमेदवारी त्या ठिकाणी मिळू शकली नाही. हीच परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची सुद्धा आहे. तिथं अनेक इच्छुक मातब्बर होते लोकसभेला लढण्यासाठी, त्यांनाही उमेदवारी मिळाली नाही. पण त्याही पेक्षा सत्तेत असताना देशात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीच्या अनेक मातब्बर नेत्यांना लोकसभेची इच्छा असताना सुद्धा उमेदवारी मिळालेली नाही, कारण आता महायुती झाल्यामुळं त्या उमेदवाऱ्या त्यांच्या गेलेल्या आहेत. त्यामुळे त्यांना पश्चाताप होतोय की आपण इथं राहिलोय, कारण ते काय म्हणतात ना की धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय, अशी परिस्थिती महायुतीची या ठिकाणी त्या उमेदवारांची झालेली आहे. आणि याच कंडिशनमध्ये आपण जर पाहिलं, ज्या दोन परिवारानं भाजपला लहानाचं मोठं केलं, म्हणजे ग्रामीण भागापासून काम करत राज्य आणि राष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचवलं, ते गोपीनाथराव मुंडे यांचा परिवार आणि दुसरा महाजन यांचा परिवार, या दोन्ही परिवारामध्ये खासदार होते, जे की प्रमोद महाजन यांनी भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी अहोरात्र कष्ट केले. त्यांची मुलगी पूनम महाजन या खासदार होत्या, परंतु पूनम महाजन यांना सुद्धा भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी दिली नाही, त्यांना उमेदवारीपासून वंचित ठेवलं, बाजूला सरकवलं. आणि त्याच पद्धतीनं बीड जिल्ह्यामध्ये लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या कन्या असलेल्या प्रीतमताई मुंडे, ज्या की विद्यमान खासदार आहेत, दोन वेळेस त्या निवडून आल्या, तरी सुद्धा त्यांना उमेदवारी दिली नाही. याचा अर्थ असा की प्रस्थापित भारतीय जनता पार्टीमध्ये जे नेते आहेत आणि जे विद्यमान खासदार आहेत त्यांना सुद्धा उमेदवारी भाजप टाळू शकते. तर मग विधानसभेला आपलं काय होईल ही भीती भारतीय जनता पार्टीसोबत असलेले आमदार आणि इच्छुक असलेले भावी आमदार कार्यकर्ते यांच्या मनामध्ये आहे. तीच खदखद राजू शिंदे यांनी बाहेर काढली आणि भारतीय जनता पार्टीचा जो काही धरणाचा बांध आहे तो राजू शिंदे यांनी फोडलाय आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करून आपल्याला सुद्धा एक हिंदुत्ववादी आपल्या विचारसरणीचा आणि उद्धव ठाकरे यांच्यासारखा नेता प्रवेश देतोय तो आपल्याला नेतृत्व म्हणून मिळतोय, हा संदेश सुद्धा राजू शिंदेने महाराष्ट्राला दिलेला आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये एक मोठी खळबळ झालेली आहे. आणि मी यापूर्वीच वाक्य आपल्याला सांगितलंय की देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टी सोबत eknath Shinde आणि अजित पवार या दोन्ही पक्षांवर आपली पकड ठेवली होती, ईडी, सीबीआय आणि अँटी करप्शन ब्युरो आणि देशातल्या सत्तेच्या माध्यमातून, ती आता ढिली झालेली आहे. आणि त्यामुळंच या दोन्ही पक्षाचे तर आमदार, मंत्री किंवा कार्यकर्ते तर प्रवेश करून चाललेत आपापल्या पक्षात. sharad pawar आंच्या राष्ट्रवादीमध्ये अजित पवारांचे पुणे बारामतीमध्ये नगरसेवक त्या ठिकाणी प्रवेश करतायत, नाशिकमधले काही कार्यकर्ते प्रवेश करतायत, हे आपण पाहतोय. त्यासोबत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत सुद्धा एकनाथराव शिंदे यांच्या गटाचे अनेक कार्यकर्ते प्रवेश करतायत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अनेक प्रवेश आपल्याला पाहायला मिळतील. पण भाजपचा कोणी जात नव्हता, तो राजू शिंदे यांच्या माध्यमातून भाजपला आता त्या ठिकाणी कोंडी फुटलेली आहे आणि त्यामुळं भाजपचीवर जी पकड आहे देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रातल्या टीमची, ही ढिली झालेली आहे आणि महाराष्ट्र भाजपला आता गळती लागलेली आहे, असं या ठिकाणी मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये हा फटका भाजपला जितका बसेल तितकाच eknath Shinde यांना संजय शिरसाट यांच्या पराभवातून त्या ठिकाणी मिळेल. राजू शिंदे हे फक्त संजय शिरसाट यांनाच त्या ठिकाणी नुकसानकारक नाहीयेत, तर हरिभाऊ बागडे यांच्या मतदारसंघात सुद्धा त्यांचा प्रभाव आहे. त्यासोबतच अतुल सावे यांच्या मतदारसंघात सुद्धा राजू शिंदे हे त्या ठिकाणी आपला प्रभाव दाखवू शकतात. कारण राजू शिंदे अपक्ष लढले तर 43,000 मतांनी गेले होते. आता त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे आणि शिवसेनेची ताकद आहे, त्यासोबत काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही महाविकास आघाडीसोबत आलेले दोन्ही पक्षाची सुद्धा ताकद राजू शिंदे यांच्या पाठीशी त्या ठिकाणी उभा राहणार आहे. आणि त्यामुळं उद्धव ठाकरे यांच्या दृष्टीनं गद्दार ठरलेले संजय शिरसाट यांचा पराभव करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी जी खेळी खेळलेली आहे, जी चाल खेळलेली आहे, त्यांनी भाजपचा मोहरा हा आपल्या हाती घेतलेला आहे आणि एकाच वेळी शिंदे आणि फडणवीस या दोघांनाही त्या ठिकाणी चितपट करण्याचा जो बेत आखलेला आहे, निश्चितपणे याला यश मिळेल असं त्या मतदारसंघातली जनता या ठिकाणी बोलते आहे. मित्रांनो, ही माहिती मी आपल्यासमोर या ठिकाणी आवर्जून व्यक्त केली आहे. तुम्हाला काय वाटतं, राजू शिंदे यांच्या माध्यमातून आता भाजपचे अनेक आमदार आणि इच्छुक आमदार हे भाजपला सोडून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतील का? ही कोंडी फुटेल का? आणि राजू शिंदे हे संजय शिरसाट यांचा पराभव करून शिंदे आणि फडणवीस दोघांनाही चितपट करतील का? तुमचं मत तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि अत्यंत अभ्यासू असते. मित्रांनो, पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.